गुरुराया धरा कृपेची छाया आलो शरण तुला. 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 जगदीशा तुडिया भव पाषाण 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 आलो शरण तुला. स्नेहाळा उघडी चिन्मय डोळा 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 आलो शरण तुला. जगदीशा तुडिया भव पाषाण आलो शरण तुला. जगदीशा तुडिया भव पाषाण आलो शरण तुला.
आणि हनुमंता तारी या सर्व संतांना आलो शरण तुला. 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 दयावया ही किळी न्यारळी उंच फार अवघड र, उंच फार अवघड र. दयावया ह्या किळी न्यारळी उंच फार अवघड र, उंच फार अवघड र. अरे फण सांबार चिक्कू डाळिंबी द्राक्षाचं लोमत्यात घडर, द्राक्षाचं लोमत्यात घडर. अरे पिंगळा बोले झाडावरी किडा त्यास उत्तर करी. या गुरुकुना समजून घ्यावा मनान भाषा कळल तरी. गुरुकुना समजून घ्यावे मनान भाषा कळल तरी. गुरुकुना समजून घ्याव्या मनान भाषा कळल तरी. गुरुकुना समजून घ्याव्या मनान भाषा कळल तरी. श्रीरामा जय मज भजन प्रेमान आलो शरण तुला. श्रीरामा जय मज भजन प्रेमान आलो शरण तुला. आणि सुंबरान मांडला, सुंबरान मांडला, सुंबरान मांडला, सुंबरान मांडला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. भजना मोगनाला मुळा करत्या जोडीला.
मूल करत्या जोडीला माझ्या धन्य माता पित्याला, धन्य माता पित्याला माझ्या गुरु नागनाथाला, म्हणीन गुरु लागा स्वर्गवासी धन्याला, गुरु नागा मामाला, गुरु नागा मामाला वंदन या करू नका, वंदन या करू नये, गुरु चरण धरू नका, गुरु चरण धरू नये, गुरु चरण धरू नका, गुरु चरण धरू नये, लोटंगेने घालू नका दंडवत गुरुला, लोटंगेने घालून माझा दंडवत गुरुला, गुरु या विसायाला गा सभेयाच्या ठायाला, सभेयाच्या ठायाला गा मगयाच्या ठायाला, मारल्या हाकीला वा मारल्या हाकीला, हे गुरु चरण वंदून हग मारू तुला, पांढरीच्या देवाला बाज माझ्या गावाला, गुण माझ्या भक्ताला वाणी गुण संताला, कडसुनीच्या नाताला गणगापूरच्या दत्ताला, अंजनीच्या सुताला रामायाच्या दूताला, बाळ हनुमंताला व सर्व साधू संताला, सदगुरु माऊलीला निरंकारी बाबाला, दोन्ही हात जोडून व चरणी ठाव फोडून, उभा राहिल्या जाग्याला व उभा राहिल्या जाग्याला, ऐका सांगतो तुम्हाला बसलेल्या सभेला, ऐका सांगतो तुम्हाला बसलेल्या सभेला, काशी बघा फिरताला, काशी बघा फिरताला. सर्वजण जातात, सर्वजण जातात. एवढ्या बघा वेळात घडल्याली किरात, घडल्याली किरात, भावना जातो अमित. ए काशी बघा चंद्राला, काशी बघा चंद्राला, कोण बाबा चालला, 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 कशासाठी चालला? तर त्या
झालं काही?
प्रत्येक जण म्हणते काशीला जा गेला म्हणजे
होय, काशीला गेल्यावर मांजर मारल्याने पाप सुटतंय म्हण म्हणते बाबा.
हा. तर बाबा रे
काय
आणि चाललं काशीला, काशीकडं आलं की म्हणते मी काशीला जाऊन आलो, काशी करून आलोय.
आता सगळेच म्हणते आम्ही काशीला गेलतो, आम्ही काशीला गेलतो.
काशी गेलतो म्हण नाही तर लय लांब काशी करून आलोय असं सगळ्यांचं चाललेलं बघून
हा काय
नऊ लाख कासव एका जागी झाली.
नऊ लाख कासवा?
एका जागेने विचार केला, म्हणाला जग चालले आता तर काय काशी क्षेत्रात पाणी कमी आहे का,
होय, सगळेजण पाणी चिकार आहे
म्हणून आपण जे केलं काशीला जायचं.
म्हणून विचार मात्र या कासवानी केलेला
आपण विचार जग विचार केला, विचार केल्याशिवाय म्हणून त्या त्यावेळी हिला विचार केला कासवानी
जात नाही. आणि मात्र आपण देखील काशीला जायचं
मीटिंग घेतली आणि सुमुहूर्त बघून बाबा आणि आज अरे कुत्री चालली, माणसं चालली, आपण आपण तर काय कराय, जीव जंतूला काशी प्यारे म्हणून बाबा.
जायचं म्हणून मात्र या कासवानी विचार केला.
आणि तात्या मीटिंग घेतल्यावर कासव चालले निघून की गा, कासव चालले निघून किंवा खर्ची बाबा करू ना किंवा, खर्ची बाबा करू ना किंवा, कासवाचा मेळा चालला, कासवाचा मेळा चालला.
काय
काय सांगू तुम्हाला बसल्या सभेला, मोर्चाची लागली ह्या मार्चाची लागली, एवढ्या बाबा व बघा वेळता घडली आली व बघा किरता. कासवाचा नवा जमा चालला. प्रत्येक जण म्हटला त्या काशी यात्रेच्या नावानं त्या ठिकाणाला.
अहो जमाव झाल्यावर काय
हा मीटिंग होऊन चालली होती.
मग जाय ठरल्यावर एकदा काय
तर त्या चिंचणी जाताना चांगभल बोलते, बरोबर जाताना चांगभल बोलते ते.
बोलते ती चांग बोल बोलते
आणि बाबा ह्या ठिकाणाला
रेणुकीला चालल्यावर उदू उदू म्हणते ती.
आणि काशीला जाताना काय म्हणतो ते कासूर बाबा,
काय कासू म्हणतो ते आम्हाला तर काय माहिती आहे का? तेव्हा आम्ही होतो,
त्यांनी नव्हता तुम्ही.
आम्ही त्यात नव्हतो.
हा
तर याच वेळेला बाबा त्या भगवंत त्याच वेळेला काशी क्षेत्रामध्ये असा भगवंत तो मात्र
काय काय झालं होतं? होता कोण होता कोणासोबत?
म्हणून ओम नम शिवा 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 शिवा, ओम नम शिवा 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 शिवा, ओम नम शिवा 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 शिवा, नाम होती गाईता गाईता, ए नवती गाईता कसू पुढं चालिता, एवढ्या बाबा वेळाता घडली आली तीरता, एवढ्या बाबा वेळाता घडली आली तीरता. राम रामाचा घोष चाललेला, त्या ओम नम शिवाचा घोष चाललेला पाहून तर त्या
अरे काय झालं होता?
साईडला एक मांजर होता, बोका होता, त्यानं विचार केला, म्हणाला अरे आपल्याला तिकडे देव भेटल.
असला
संग संग
हो संघ संघ
लय जत्रा चालल्या,
सज्जनाच्या संघ
सज्जनाला मात्र का किंमत मिळत्या.
म्हणजे सज्जन चालले कासो काशीला.
आपण आपण बी जाओ.
बरोबर आहे.
विचार केला त्या बोक्यान म्हणतो सज्जन को सज्जन मिला तो होती अच्छी बात, आणि गद्दे को गद्दे मिला तो मिलते दो दो लाख.
दो लाख बरोबर आहे,
लाता खाण्यापेक्षा संताच्या संगतीत आपल्याला काशी भेटत.
गेलं पाहिजे. म्हणून तिने त्या बोक्याने विचार केला मामा मनात येण्याला.
आणि त्या मात्र त्या अखरा दिंडीत जायचं म्हणजे परवानगी काय लागते, याचा मेन कोण आहे बघा लागतो या.
बरोबर आहे की?
पहिल्यांदा विचार कोणाला तर करूया म्हणून
म्हणून त्या बोक्याने काही केलं मामा त्याच वेळेला
प्रत्येक कासवाला जाऊन विचार लागला,
काय विचारत होता?
बाबानो आता तुम्ही जर चाललाय ओम नम शिवायचा जप करताय,
हा काशीला चाललाय वाटत,
मला बी सांगताना घेता लागा.
म्हणून तो बोका विचारत होता त्या कासवाला बरी का.
तेवढं म्हणतो तो काही पहिलं मागचं कासवा बोलते बाबा मला काय ह्यातलं माहित नाही, काशीची वाट कळत नाही.
मग
तर काशीचा वाट काढणारा मोरक्या पुढल्या बाजूला आहे, तात्या कसा पुढं आहे तसा
तू त्याला जाऊन विचार जा. हा तसं पुढे त्याला जाऊन विचार जा, ती वाट काढतो त्यालाच माहित आहे.
त्याला वाट माहिती त्यानंच मात्र.
हा
आणि त्याने हे म्हणजे यायचं काय नाही, आमचं काय नाही, आम्ही तुझ्या मागे चालूया.
आमचं काय नाही, आम्ही त्या मागे चाललो, तसं तू बी ये मागे यायचं असला तर.
एवढं म्हणत्या बरोबर बाबा
काय केलं होतं मामा पुढच्या बाजूला
तर प्रत्येकाला विचारायचं काम आहे, म्हणून प्रत्येकाला विचारतो तर बघ का चालायला
विचारत काय केलं होता? बघा निघून चालायला बघा निघून
सोनारा वाजून गारा उदळ भंडारा खेळ ब्रह्मला.
सोनारा वाजून गारा उदळ भंडारा खेळ भीमला.
मोरच्या देवा बघा अंगाला बघा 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 गेला या. माहिती लागला बघा करायला, माहिती लागला बघा करायला. हो
विचारत विचारत पुढे गेला हो पुढच्या बाजूला.
कोण आहे दिंडीचा मालक, कारभारी कोण आहे?
मोर हा कारभाऱ्याला कारभारी म्हणलं मग आत्ता लय फुगती
कारभाराला लय महत्व असते हो. आता फुगायची
घरचं म्हणताय ना.
मग कुठला बाहेर त्याचा नाद करू नका.
सगळ्यांचा विचार आहे, म्हणून त्या तुला कारभाराला विचारलं.
हा
कारभार म्हणला कडे आमच्याकडे काय देणं नाही घेणं नाही, कुत्रा आणि पाणी पितोय, काय खर्च नाही खंडाळा नाही.
ना तिने सुद्धा पण तुम्ही चाललाय काशीला
चाललोय काशीला आम्ही चाललोय, आमचा जवळजवळ चाललोय गड्या.
ना, मी बी यायला म्हणतोय.
येतोच का तुझा आमचा कसा मेळ खाई.
मेळा काय ना, मी मागे येतो शेवटी का.
न मागेतील फोड करतील का तुला?
महाग येऊन मात्र मी का हळूच महाग पाय धरायचा असलाच तर बघ,
नाही नाही तसं काय करत नाही
अरे अरे आणा पाण्याचं आणि खाण्यापिण्याचं अडचण येते.
पहिलाच बोकायच
ना. तुम्ही खात नाही का?
आम्ही खातो, आमच्या पुरतं आणलंय तुला आणि द्यायला म्हणजे आणि करतील का पुन्हा खेळायला जाऊ का?
किती मांदाळ तुम्ही, लय मांदाळ दिसता.
आमच्या कामापुरतं आणलंय. तुझं आणलंय का तुझ्यापाशी?
नाही मी काय आणलं नाही,
एखादा आणाय नाही का मावसाळी.
त्याच वेळा बोका लागला तर बोला शिळ पाक
उरलेलं द्या म्हण.
खरकट सांगाल मी खातो. मी काल पहिलं खरकट माझा खाणार आहे.
हा खाणार खाणार.
खरं बाबा नो
मला मात्र यायचंय तुमच्या सोबत बरे का,
मला सोडू नका, घेऊन चला काशीला.
म्हणून विनंती लागलं होतं करायला. तो मात्र त्यावेळेला
अशा वेळा प्रकार तुमचा घडलेला.
काय झालं होतं?
चल बाबा, असे हिशोबाने असला तर ये.
हा
एवढं म्हणल्यावरच त्या वेळेला
बोका मात्र तयार झालता मामा त्यावेळेला.
अगदी परवानगी दिल्यावर निघून त्या चालला गा मार्गाला लागला.
मग
निघून या चालला मार्गाला लागला. चालू लागला, वाट चालू लागला, वाट चालू लागला, वाट चालू लागला. भारी जाताना जाता भारी जाताना भारी जाताना जाता भारी जाताना गरुडा पुरकारे गोट ठेवा ध्यानाता, गोट ठेवा ध्यानात नवऱ्या माझा भगवंत, नवऱ्या माझा भगवंत आरवाडी रागाता. काही बाबा घर लव काही बाबा घराला. आता फराळ करायचा, जेवायचा, कासवाचं किती होतो थोडं थोडं खाऊन
थोडं थोडं संगतीत प्रत्येकाने अंड्याला थोडं थोडं असतंय.
आणि बोक्याला उष्ट खाऊन उष्ट खाऊन
तेवढ्या मांदाळ उष्ट खाल्ल्यावर बोका तर काय मग.
थोडा माझा खर्ची संपल्या बोक्याला पण लागली भूक,
हा त्याला लागणारच घे.
भूक लागली बोक्याला.
काय केलं तू मामा पुढच्या बाजूला त्या बोक्यावर बरी का
विचार केला म्हणाला बोलता पुढारी गडी आलाय पुढच्या दिंडीच्या मालकाला.
लागला होता सांगायला
अगं आता पोटाला पिळं घालून घालून कुठून घालू मी?
ना पिळ घाल नाही तर येडग घालणार परत.
नाही म्हणला तुम्ही खरकट मारकट तो खात होतो घर, आता तुम्ही खायच बंद झाला, तुमची खर्च संपली.
नाही खर्चे संप तुमचे संपले, पण काय करायचं आता?
म्हणून त्या वेळेला
काय केलं होतं मामा त्याच वेळेला?
अगदी भूक लागली माझ्या पोटाला, काय करू बाबा कर मला.
म्हणून चिना मात्र त्या बोक्यानं काय केलं होतं मामा विचार मना घेण्याला.
त्या दिंडीवाल्याला विचार केला, मला काय खाऊ,
हा आता काय खाऊ मी या ठिकाणाला?
वाटला काय दिसते का बघ की
काय
वाटलं काय फोडार खाऊ का पडार?
एखादं खुरडा बिरुडा आहे का?
काय दिसलं म्हणून बोका मात्र भुक्याचं खवलेला.
मग काय केलं होतं मामा त्याच वेळेला?
विचार केला, म्हणाला रावसाहेब काय सांगू तुम्हाला यावेळेला, माझा जीव जातोय, मला जीव कसं झालाय,
हा
हा
भुक्यालोय मी, तरमळालोय.
मग आम्ही काय करू?
मग तुम्हाला जर काशीचं कसं तुम्हाला मी जर चालून माझं तर इथं ध्येय माझा ठेवला तर पाप तुम्हाला लागेल बाबा.
पुण्य लागायचा, पुण्य लागणार नाही तुम्हाला.
म्हणून आत्ताच्या वेळेला काय करू कर्मलागा, दैव माझ्या गती लागा, बघा माझ्या पोटाला, याव माझ्या पोटाला, माझा चालला हरी माझा चालला, दैव माझा चालला हरी माझा चालला.
काय केलं पाहिजे?
एवढं बाबा म्हणताना, एवढं बाबा बोलताना, अरे गडबडा लोळत, गडबडा लोळत, बोका होता बोलत, बोका होता सांगिता, पावली या काशीव, पावली या काशीव.
वाच म्हणला इथं आता पावली काशी आता
नाही नाही, पोटा दुखाली माझ्या,
हा
पोटात काही भुक्यानं दुखत असेल
नाही भुका लागली आणि असलं तर
जरा काय खाई
जरा कळ खा
हा कळ खाऊन पोट भरतय,
काय खाल्ल्यावर पोट भरत नाही.
नाही म्हणताय रे,
कळ खा मळ खा पोटाला
कळ खा म्हणते जरा.
नाही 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 तर म्हणून ध्येय टाकला धरणीला, गडबडा लागला लोळाईला.
हा त्या वेळेला मात्र लागला हा बोक
बोका
अरे तोच ये म्हातारा म्हणून मी येतो तुला माझा, आता तुला मात्र पाप लागणार बाबा.
होय, तुम्ही चल नाही म्हणणार नसता तर मी कशाला येतो? तू
म्हणून त्या मोरप्याला दिंडीच्या मालकाला
तुमच्या नादाला आलो, मालक बी तुम्ही आणि चपटाय तुम्ही.
हॅलो,
बघतो पोट पोटा पाण्याचा.
आणि आता हा
लक्ष्मी ओळकर मंडळ खलाटी तयार राहायचंय.
आता काय जमत नाही मला.
म्हणून गडबडा लागला डोळाला. त्याच वेळेला दया आली मात्र कुणाला, त्या
काय झालं होता मला
दिंडीच्या मालकाला.
दिंडीच्या मोरप्याला.
तो लागणारच की.
हा पुन्हा पुढाऱ्याला कारभाऱ्याला हो.
कारभार याने विचार केला, म्हणला बघा एकाला चालाची होईना झाले, मागच्या अंगाला आहे,
हा
होय.
आमच्यातलंच आहे, चालायला होईना झाले.
बर, काय कर म्हणताय?
मागाय मागाय.
हा ती चालाय बी येत नाही, नको म्हणत आले, त्याला तेवढं खायचं आणि पाठ भरून घ्यायचा.
हा,
तेवढं म्हणल्यावर ती म्हणत होता बाबा सगळा प्रयत्न करून बसलो की हा पायात घेतोय, ती बघून बसलो या खायचा विचार केला तुला कुठला विचारतो कर ती
काय बघितलंय?
हा
बघ जात म्हणून बसलोय नाही, उठत नाही काय नाही, मी खाकूर काढून काढून बसलोय.
पाय पोटाखाली घेऊन बसलंय तिथं, काय घावना त्याच.
हा
पाठीवर बसते.
पाठीवर बसून काय पाठीवर काय खाई म्हणते, तव्यासारखी पाट आहे. मग त्याच वेळेला
काय प्रकार घडलेला?
दिंडीच्या मार्गाने म्हणा तुला अजून अक्कल नाही, कळत नाही.
हा हा,
ती काय करायचं माहितीये का, तुला जर खायचं असलं तर आयडिया सांग तुला,
हा
आयडिया सांगितल्यावर मग बसतो की.
आयडिया सांग सांगतो तुला. काय करायचं माहितीये का, खालनं पंजा लावायचं, उलट करायचं, उलट करायला सगळं पोकळायचं आहे, त्याचं काय नाही.
काय करायचं?
एवढं म्हणल्यावर कळलं वाघाला त्या बोक्याला.
मग बोक्यानं विचार केला आपल्या मनात घेणारा
पहिले सुरुवात त्या कसू सुरुवात केली बाबा, आणि नंतर जशी भूक लागली तसं
मागल्या कडाला पुढचा गाडी धरायचा.
एक एक काचा मात्र
गेडी लागला गिळायला, गेडी लागला गिळायला,
लागला गिळायला, वेडी लागला गिळायला,
लागला पाडायला, पडायला
लागला पाडायला.
गिळत गिळत
कारभाऱ्याकडे आला वे.
संपल्या. थोडक्यात दोन मिनिटात विषय संपवायचा.
हा बर
तर बाबा रे
हो,
तात्या नेट लाव.
अशा वेळा प्रकार घडलेला
गिळत गिळत मात्र का पुढं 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 जात जात शेवट कारभार एकटाच राहिला.
आणि त्याच वेळेला म्हटलं आता बघ,
कारभाऱ्याच्या जवळ गेल्यावर मग कारभाऱ्यानं माघारी बघितलं,
आज तुझ्यावर मी एवढा उपकार केला, तू माझ्यावर हत्यार कसं करायला नाही? नाही नाही म्हणला, सगळी सोडायला पाहिजे होती, पहिला तुला हाणायला पाहिजे होता, तर तुझ्यामुळं
शाबास.
मी आलोया, तू चल म्हणणार नसता तर त्यांनी चल म्हणली नव्हती.
नाही ना तुझी तू तुझी आयडिया सांगितल्यामुळे सगळी कासव संपली. असा संपणारा नेता या जगात नाही पाहिजे आणि तुला पहिला संपवला पाहिजे म्हणून असे तुझ्यामुळे जनता ही कासवाची हानी झाली.
मग
मग मात्र एका नेत्याला कोरडं पडलं देवा.
आणि मी तुझ्यासाठी लय उपकार केले, काय केलाय उपकार केले तेवढा अपकार झालेत.
अरे तुला नुसतं महागा बस म्हणून आयडिया सांगितली तुला आणि तू माझ्यावर आलायच.
नाही नाही आता तुझा पहिला हाणाय पाहिजे होता का तू शेवटला राहिलाय म्हणून बाबा त्यावेळेला तसंच चाललं ह्या जगात.
बर
जगात काय चालू आहे?
जसा तसा नेत हा नेत त्याच्या नेत्यानी बाबा सगळी सांभाळून घेऊन जाई असतो या.
कसे कासवावून चाललोय नेत्याकडं. हो, सांभाळूनच चालू जागी म्हणजे हो.
म्हणून बाबा ह्या ठिकाणी आला.
आणि ही मात्र महाग लागलं होतं म्हणताना त्याला विचार म्हटलं, या नेत्यानं काय वाईट बोललोय?
नाही नाही.
संगे संगेनारच घात करत असतो या.
संघ येणार घात करत असतोय.
म्हणून काय सांगू बाबा याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, देव तुझ्या दारात आनंदाच्या या भरात, आनंदाच्या या भरात, वळी गायली सुरात.
काय आहे?
देव तुझ या समरान भगतीच्या ह्या स्वराना, आणि वर्षाच्या या नियमाला, वर्षाच्या ह्या नियमाला, गुण गायला हरिनाम घ्यायला,
लक्ष्मी होळकर मंडळ खलाटी तयार राहायचं.
आनंद गेला हरिनाम घ्यायला, खंडनाय नियमाला, खंडनाय नियमाला, संबरान मांडला, संबरान मांडला, हर हर महादेवा शिव शिव शंकरा, हर हर महादेवा शिव शिव शंकरा, शंभू आणि नारायणा नाव तुझं घेताना, रोज वळवी गाताना मन माझं उल्हास, मन माझं उल्हास, आळस गेला खलास, धन्य माझ्या निंबाड्यावर ताप मार झाडून, ताप मार झाडून, मी बारी देतो सोडून.
शाहीर.
एकदम.